सबस्क्राईब करा वेलायकॉन ला क्लिक करा आणि सर्वात आधी आपली बातमी पहा आपल्या मोबाईल लोकशाही दाबू नका आपल्याला सर्वांना माहिती आहे इथून एक साधारण नागरिक उमेदवार म्हणून आम्ही देत आहोत जर एक त्यांचं काम तर आपल्या सगळ्यांना आधीच माहिती आहे पण आज आपण पाहतो इथे जनता सगळी रस्त्यावर आलेली आहे कारण आम्हाला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला आणि आमच्या उमेदवारांना पाठिंबा द्यायला आलेली आहे आपण जर बघितलं की ज्या जा, प्रकारे वातावरण महाविकास आघाडीतर्फे लोक फोडतात याबद्दल काय एक लोक फोडण्याचं पक्ष फोडण्याचा परिवार फोडण्याचं आपण पाहतोय महायुती किंवा भाजप आणि भाजपचे जे मित्र पक्ष आहेत एनडीए मध्ये जे आहेत डी आय टी सी बी आय यांचं काम सुरूच असतं पण महाविकास आघाडी ही महाराष्ट्र हिताचं बोलत आलेली आहे आणि आम्ही हे महाराष्ट्र हिताचंच बोलत राहू शिंदे मला वाटतं त्यांच्याकडे जास्ती लक्षात नक्की देऊ त्यांची लायकी तेवढीच आहे त्यांना जास्ती आम्ही किंमत देत नाही अनेकदा आम्ही घटनाबाहेर मुख्यमंत्र्यांना चॅलेंज केलं होतं की माझ्यासमोर माझ्यासमोरट्यानी येऊन किंवा पूर्ण खातं घेऊन बसावं आणि महाराष्ट्रातून उद्योग गुजरातला का पाठवलेत महाराष्ट्राचा विकास दोन वर्ष का अडलेला आहे कृषी क्षेत्रात आपण का मागे पडत चाललो त्याच्यावर एकट्याने किंवा पूर्ण खात्याने येऊन डिबेट करावं पण त्यांच्यात ती नाही नाहीये मग इकडून तिकडून थोडे चोर पाठवत असतात बोलायला आमच्यावर आपण जर बघितलं तर आ, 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 नमाज पाचवा नमाज पडा असं औरंगाबाद <laughs> मध्ये सांगितलं जाते मला वाटतं हे महत्वाचं आहे आपण पाहत असाल आता धार्मिक याच्यावर भाजप बोलायला लागलेली आहे पहिला इंडिकेटर हाच असतो जेव्हा जेव्हा भाजप मागे पडायला लागतं तेव्हा हिंदू मुस्लिम किंवा असे सगळे विषय आपण पाहतो ते आणण्याचा आणायचा प्रयत्न करतात आपल्यात ते निर्माण करायचा प्रयत्न करतात मग ते जिल्ह्या जिल्ह्यात असो धर्माधर्मात असो जातीमध्ये असो महाराष्ट्र म्हणून आम्ही एकत्र आहोत सगळे आणि महाराष्ट्र हिताच बोलत राहू कारण आज जर महाराष्ट्र हिताचं बोललो नाही तर भाजप आमच्या महाराष्ट्राचं मंत्रालय देखील सुरतला नेऊन ठेवेल सर रवण्णा यांचा व्हिडिओ डिक झाला आहे बरोबर आहे पण भाजप त्यांचा प्रचार करून गेलेत त्यांचे सर्वोच्च नेते त्यांचा प्रचार करून गेलेत आणि निवडणूक आयोग त्यांचे निवडणूक बाद करणार आहे की नाही ह्याच्यावर प्रश्न निवडणूक आयोग सगळीकडेच डोळे बंद करून चालतं का अशा भयानक जिथे प्रकार होतात तिथे पण निवडणूक आयोग गप्प असणार आहे का देशात निवडणूक आयोग आहे की नाही हा प्रश्न आहे आणि भाजपा कारवाई करणार की नाही आज नॅशनल कमिशन ऑफ वुमेनच्या चेअरमन कुठे आहेत आज आपण पाहिलं असेल वुमन चाइल्ड डेव्हलपमेंटच्या मंत्री आहेत त्या कुठे आहेत भाजपमधून जे इतर ठिकाणी बोलत असतात सगळे आज ते ह्यांच्यावर का नाही बोलत होते काय त्यांचं नाव आहे ते मोदीजी शरद पवारांवरती काय टीका केलेली आहे मी थोडं माहित पाहतो त्यांनी पंचकती आत्मा पंच मला वाटतं एकदमच दुर्दैवी आहे आ... एका अशा व्यक्तीबद्दल बोलणं ज्यांनी एवढं काम महाराष्ट्रात केलेलं आहे महाराष्ट्रासाठी एवढे मोठे देशाचे नेते आहेत आणि नेते सोडं वयमान्याने जरी पकडलं तरी कोणाबद्दल असं बोलणं हे दुर्दैवी आहे आणि मला वाटतं महाराष्ट्रात येऊन अनेक हे बाहेरचे लोक नकली शिवसेना भटकती आत्मा असे वगैरे सगळे बोलायला लागले महाराष्ट्राला ही शिकवण देणार का हे बाहेरचे लोक कोणत आम्हाला येऊन सांगणार आहे आणि म्हणून महाराष्ट्रातून भाजपला स्थान मिळणार नाही त्यांच्या मिंदी गटाला मिळणार नाही त्यांच्या मित्रपक्षाला मिळणार नाही करा आणि सर्वात आधी आपली बातमी पहा आपल्या मोबाईल